नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण वाशिम आणि लातूर बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला या हंगामातील उच्चांकी दर मिळाला आहे. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 2 जानेवारीचे आहेत. तर बाजार समिती आहे जालना, आवक 5479 क्विंटलची, किमान दर आहे 3200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेले 3000 क्विंटलची, किमान दर आहे 4150 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5699 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5200 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आले 16,248 क्विंटलची, किमान दर आहे 3980 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4307 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4185 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.